तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण चाललोय ते म्हणजे बीचवर पेऱ्याला. बीचवर का गवत पेऱ्याला नाही चाललोय, पेऱ्याला म्हणजे मासली धरायला चाललोय. आणि आपल्यासोबत आहे ते म्हणजे नितीन आणि ज्ञानदीप. काय नितीन, मग आज कसली मासेमारी करणार आहोत, म्हणजे काय भेटायचे चान्सेस असतील?
त्याला जास्त तर आपल्याला शिंगट्या किंवा बोयटा
शिंगटा नाही ते बोयट्या, बाकीचा काय नशिबात असेल ते भेटेल.
नशिबात असेल तर.
कारण मासेमारीचा खेळ असाच असते, काही सांगू शकत नाही. पण तरी देखू बोयटा धरायचा आपण प्रयत्न करू. हे देख मावरा धरायला येईल आणि यांगे लोक पवायला येईल, काय बोलणार आता, परत चालत जायला लागेल आम्हाला तवऱ्या दूर. हे का सकाळ सकाळची पेराचा सगळा सामान घेऊन आम्ही चाललोय. ज्ञानदीप काटे घेऊन चाललोय, तसं काय भालीच घेऊन चाललोय दोन. एकशे बावन्न जर्सी नंबर एकशे बावन्न. चला आता पुढे जाऊन आपण सुरुवात करू. आणि हा बघा पेरा वळण्यासाठी या जालीचा उपयोग करणार आहोत आपण. खाली शिसा आहेत नाही आणि वरती फ्लोटर राहतील बारीक बारीक. आणि हा बीच आहे तो म्हणजे दिवेआगरचा बीच आहे मित्रांनो, एकदम शेवटचा.
आणि आज त्या दिवशी
या जालीच्या दोन टोकांना दोन काट्या बांधायच्या आणि एक लांब जाऊन पेरा वाढायचा. हे लोकांना राग आलो बोललो ते चालली इथे का लोक.
इकडे इकडे ये, काम कर ये.
पहिला जाली आपण सौरी करून घेऊ, त्याच्यानंतर पेरा वाढायची सुरुवात करू.
सव्वीस आहे फक्त कौलायचा आहे.
हम्म सौरी आहे फक्त तिचे कौले घेऊन ठेवताना. तर मित्रांनो आपली जाली आहे ना पेऱ्याची, ती नीट करून झाली, म्हणजे सौरी करून झाली. आता जालीचा खालचा भाग आहे ना त्याचा एक पदर काढून ठेवलाय, म्हणजे शेवटचा टोक, आणि जालीच्या वरच्या बाजूचा शेवटचा टोक घेतलाय.
आणि आपला मित्र पण आला आदेश.
आणि अजून एक मित्र आलाय, तर चला पेरा बांधून घेऊ आधी. दोन्ही साईडचे दोन दोन टोक आपण काढून घेतलेले आहेत. हे बघा, ही जालीची वरची बाजू आहे आणि ही जालीची खालची बाजू आहे. ते पहिल्या दोन टोकाला दोन काट्या बांधून घेऊ आपण अशा प्रकारे. आपला पेरा रेडी आहे. आता ज्ञानदीप आहे ना इथेच थांबणार आहे आणि नितीन आतमध्ये जाऊन असा घेरा मारणार आहे.
<laughs> पाणी थंड लागते काय रे? हे देखा, दोघ जण पण चालले ना आता मस्तपैकी पेरो घेऊन पाण्यातला. आता तुम्हाला दाखवतो पेरा कसा मारला जातो. आणि हे बघा, हा आहे तो दिवेआगर बीच. लोक दिवेआगरला फिरायला येतात आणि आम्ही दिवेआगरला मावरा धरायला येतो. इथे दिवेआगर बीचचा एंड होतो, शेवट, आणि त्या शेवटी आम्ही मावरा धरतो. तर चला मित्रांनो, आता पेरा मारायची सुरुवात होईल. पण या बाजूला खडक आहे वाटते, त्याच्यामुळे जरा ते या साईडला चाललेत. या बाजूला आहे तो म्हणजे नितीन, या बाजूला आहे ज्ञानदीप. दोघे पण ना कमरेच्या वर पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि आता त्यांनी पेरा सोडलाय. हे बघा, दिसतंय कॅमेऱ्यात? अच्छा, तर आता दोघं पण ना असे वेगवेगळे होत आहेत. एक मित्र या बाजूला चाललाय तर दुसरा मित्र या बाजूला चाललाय. म्हणजे ही एवढी जागा आहे ना ती कव्हर करतील आणि नंतर दोघे पण किनाऱ्यावर येतील. हे बघा, हळूहळू त्यांच्यातील जो अंतर आहे ना तो वाढत चाललाय. हे बघा, म्हणजे या ठिकाणी आपली जाली आहे, त्या जालीचा अंतर असा असा वाढत जाईल आता. मित्रांनो, ज्ञानदीप आणि नितीन आता जवळजवळ यायला लागलेत. तो देखा, या बाजूला ज्ञानदीप आहे आणि नितीन बघा किती अंतरावर आहे. कुठे गेला नितीन? नितीन नितीन हाय हाय. हा बघा, या बाजूला नितीन आहे. आता हे दोघं पण ना किनाऱ्यावर येतील. हा इकडनं येईल आणि तो तिकडनं येईल. आणि या भागात जी मच्छी असेल ना ते आपल्याला भेटण्याचे चान्सेस आहेत. पण बघू आता मच्छी भेटते की नाही, नशिबावर आहे शेवटी. ये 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 पटकन ये बाला. आणि पेरा वडताना ना लय जीवाचे हाल होता ना मित्रांनो, सगळा खेचत खेचत यायला लागते आपल्याला ना. तो आता जवळ यायला लागला, हा बघा. आणि असा वाटतो की आपण लगेच खेचू शकतो, पण नाही. बघा किती स्लोली स्लोली खेचायला लागतो, कारण की तेवढ्या जालीचा पाण्यापासून प्रेशर येतो. हा बघा, येऊ दे येऊ दे. तर मित्रांनो, पेरा वरती आलाय आणि जास्त करून कचराच अडकलाय. मच्छी हाय पण जाम कमी आहे. देखा, या बाजूला शिंगाली आहे. देखू पुढे काय मच्छी भेटली का नाही. आता पुढे काय मच्छी भेटली. सगळा समुद्रांचा कचरा साफ केला बाकी.
रेनी शिंगटी. आणि इकडे बघा काय आहे ते आपल्याला जरा भेटलेला मासा.
ही बघा शिंगाली, जिवंत आहे एकदम.
इकडे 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 आहे केंड.
केंड मासा. याच्या तोंडात बोट घाल.
हे बघ. कर, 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 चावते ते.
केंड आहे का कसा फुगिला यांनी.
ह्या आपण सुका बनवतो.
आईला अजून दोन केंड.
आणि दोन नाही, इकडे अजून दोन आहे.
आईला सगळे केंडूच भेटले. दोन, तीन. हे पलाले पलाले पलाले.
त्यांना ना
तीन. ठेव ठेव इथं, वरती ठेव, वरती ठेव. हे का अजून दोन भेटले. पाच. पुढे एक शिंगाली आहे. शिक शिंगटी शिंगटी. इथे स्टार फिश.
वरती घेऊया, पाणी भरताय तेव्हा सोडवाय भेटल.
हम्म अजून एक शिंगाली.
अरे नाही तर तुला थांब, तुला मध्ये गेला असतो.
पाच केंड मासे आले आपल्या जालीला आणि दोन तीन शिंगाले आहेत. आता ही जाली आपल्याला परत क्लिअर करायला लागेल. आणि मित्रांनो हे बघा, ज्या माशांची गरज नाही ना ते मासे आपल्याला भेटले. आता यांना सोडून देऊ, तसं पण काही यांना आपण खाणार नाही. पाणी भरत चाललंय, आता यांना लाटेमध्ये सोडून देऊ. ते जातील बरोबर आता पाण्याचे. Go back. तर मित्रांनो पहिलाच पेरा वरला आपण. त्या पहिल्या पेऱ्याला तीन चार शिंगट्या आल्या आणि बाकीचे चार पाच केंड मासे आले. जास्त येतील, पाच सहा येतील. आणि बाकीचे केंड मासे होते ते आपण सोडून दिले पाण्यामध्ये. आणि या एका पेऱ्याला एका टायमाला कचरा बघा किती जमा झाला. हा बघा, हा सगळा कचरा आपण अर्धा तास लागला असेल साफ करायला जास्त. हा सगळा कचरा आपल्या पेऱ्याच्या जालीमधला होता, तो सगळा साफ केला आणि आता परत पेरा आपण क्लिअर करतोय. आणि इथे स्टार फिश होता. स्टार फिश काय गेलो रे? हा बघा मित्रांनो, स्टार फिश भेटलाय. हे जिवंत आहे यो, यो देख.
कोणी बघितला नसेल तर त्यांच्यासाठी नवीन आहे काहीतरी. तर मित्रांनो, अर्धा एक तासानंतर आपली जाली क्लिअर करून झाली, म्हणजे जालीतील सर्व घाण वगैरे काढून झाली आणि आता आपण चाललोय घरी. पण एकच पेरा मारला, कारण की आता दुपारी आपल्याला दुसरा व्हिडिओ करण्यासाठी बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आपण दुसरा पेरा नाही मारला, नाहीतर दुसऱ्या पेऱ्याला काहीतरी मासली लागली असती. आणि आपल्याला या पेऱ्याला फक्त लागले ते म्हणजे ही बघा, चार पाच शिंगट्या लागल्यात. ए, याला काय बोलता तुम्ही?
ह्याला रेनवी.
रेनवी. दोन रेनवी मासे आणि तीन चार शिंगाल्या लागल्यात.
पाच.
पाच.
तीन चार.
चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मावरा जास्ती भेटला नाही त्याचं कारण काय सांगू शकतेस?
घाण पण जाम आहे आणि कसं घाणीमुळे मावरा थोडं कमी झाली.
घाण पण जाम होती त्याच्यामुळे, आणि आपल्याला दुसरं व्हिडिओ शूट करायला जायचं आहे, त्याच्यामुळे आपण आता परत पेरा मारत नाही, नाही तर दुसऱ्या पेराला काहीतरी लागला असता भरतीला.
काहीतरी लागलं तसं. आता भरतीचा टाइम झालाय, भरतीला मावरा आत येतो ना.
ठीक आहे, जाऊ दे चला. आणि दिवेआगरचे तुम्हाला आणखीन व्हिडिओ बघायला आवडतील आणि कोणते बघायला आवडतील ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टाटा, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.